थांब जरा, दीर्घश्वास घे. काळजी कशाची करतोयस? मी आहे ना. मनाला शांत कर बाळा. जगात काहीच कायमचं नाही, ना दुःख, ना चिंता, ना अडचण. प्रत्येक वादळानंतर शांतता असते आणि प्रत्येक अंधारानंतर प्रकाश. तू फक्त तुझं कर्म करत राहा. चांगुलपणा, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा हीच तुझी खरी शक्ती आहे. तुझा मार्ग कधीकधी कठीण होईल, लोक समजून घेणार नाहीत, काही जण अडथळेही आणतील, पण तू तुझं चांगुलपण सोडू नकोस. तुझ्या अंतःकरणातील प्रकाश तुला योग्य दिशेला नेईल. जे मिळेल त्यात आनंद ठेव आणि जे मिळालं नाही त्याबद्दल रडू नकोस. प्रत्येक गोष्ट योग्य वेळीच मिळते. ज्याच्यावर प्रेम असतं त्याची परीक्षा घेतली जाते. तुझीही होतीये, पण घाबरू नकोस. तुझा हात माझ्या हातात आहे. तुझा प्रत्येक अश्रू मला मोजका माहिती असतो आणि तुझे प्रयत्नही मला दिसतात. श्रद्धा ठेव, धैर्य ठेव. वेळ तुला जे हक्काचं आहे ते नक्की देईल. मी कधीच माझ्या भक्ताला सोडत नाही. आणि लक्षात ठेव, मी तुझ्यासोबत आहे, सदैव, अखंड. हो बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे.